मित्रांनो, कल्पना करा की तुम्ही तुमच्या घरी शांत बसलेले आहात. फॉर से तुम्ही टीव्ही पाहत आहात किंवा जेवण करत आहात आणि दरवाजावर अचानक एक थाप पडते. आता ही जी थाप असते ही एखाद्या सामान्य व्यक्तीची नसते. तुम्ही जेव्हा दरवाजा उघडता तेव्हा तुम्हाला पाहायला मिळतं की समोर स्टेट पॉवर उभी आहे, म्हणजे पोलीसवाले उभे आहेत आणि मग ते तुम्हाला डिटेन करतात आणि एखाद्या ठिकाणी घेऊन जातात. ते तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जातात की तुम्ही कुठे आहात हे तुमच्या कुटुंबाला देखील माहिती नसतं. म्हणजे कोणालाही काहीही न कळवता जेव्हा तुम्हाला ते घेऊन जातात तेव्हा त्याला म्हटलं जातं इलिगल डिटेन्शन किंवा अवैध कोठडी. आणि त्याच्यानंतर मग ही जी इलिगल डिटेन्शन आहे किंवा अवैध कोठडी आहे याच्या विरोधात आपल्या संविधानाने आपल्याला एक प्रकाश झोत दिलेला आहे आणि हा प्रकाश आहे संविधानाचे अधिकार, आर्टिकल 32. सो या आर्टिकल 32 मध्ये जे रीट आहेत है ना, जे संवैधानिक उपचार आहेत याच्याच बद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. सो नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे Dipti Nair आणि आज आपण एका वेगळ्या विषयावर डिस्कशन करणार आहोत. आज आपण डिस्कशन करणार आहोत एका बर्निंग सोशल इश्यूवर आणि हा बर्निंग सोशल इश्यू तुमच्यासाठी नवीन नाहीये. तुम्ही सगळ्यांनी सोनम वांगचुक या प्रकरणाबद्दल ऐकलेलं आहे. तर सोनम वांगचुक हे भारतासाठी नवीन नाही आहेत. आपला रेंचो है ना, थ्री इडियट मूवीमध्ये जे सगळ्यात फेवरेट कॅरेक्टर होतं सगळ्यांचंच आणि मला असं वाटतं की एक पूर्ण जनरेशन अशी असेल ज्यांनी या पूर्ण मूवीला खूप पसंत केलं होतं. आणि मग पाहता पाहता आपण त्यांच्या न्यूज ऐकायला लागलो की ते सप्टेंबरपासून ऑलमोस्ट उपोषणाला बसलेले आहेत आणि त्याच्यानंतर मग आता रिसेंटली आपल्याला पाहायला मिळालं की त्यांना डिटेन केलेलं आहे. आता त्या केसमधली जी अपडेट आहे ती अपडेट ही आहे की त्यांच्या ज्या पत्नी आहेत श्रीमती गीतांजली ना, त्यांचं नाव आहे गीतांजली अँगमो, यांनी एक याचिका दाखल केलेली आहे है ना. आणि ही याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केलेली आहे की NSA म्हणजे नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट ज्याच्या अंतर्गत त्यांना डिटेन केलेलं आहे त्या NSAच्या आर्टिकल और सेक्शन 8 अंतर्गत प्रॉपर न्यायालयीन प्रक्रिया पार न पाडता त्यांना अटकेत घेण्यात आलेलं आहे. म्हणजे की कायदेशीर प्रक्रिया पार न पाडता, याचा अर्थ असा की त्या व्यक्तीला का अटक करण्यात येते, त्याचे ग्राउंड काय आहेत, त्यांना कुठे घेऊन जाणार आहेत याबद्दल काहीही माहिती आम्हाला दिली नाही, कुटुंबियांना दिली नाही आणि त्यांना एकदम अटक करण्यात आली. अशा प्रकारचा आरोप लेह प्रशासनावर लावलेला आहे.
ज्या मॅडम आहेत गीतांजली अँगमो यांनी. पण लेह प्रशासनाने मात्र आपल्या प्रतिज्ञापत्रामध्ये हे म्हटलेलं आहे की निर्धारित कालावधीत अटकेत असलेल्या व्यक्तीला कारणं योग्यरित्या कळवण्यात आली होती. म्हणजे दोघांनी आपापल्या बाजू मांडलेल्या आहेत. आणि मग या प्रकरणी जी याचिका दाखल करण्यात आलेली आहे त्या याचिकेला म्हटलं जातं हॅबिअस कॉर्पस. सो आज आपण याचबद्दल चर्चा करणार आहोत की हॅबिअस कॉर्पस नक्की आहे काय आणि आपल्या एक्झामशीही संबंधित कसं आहे. हे पहिलं प्रकरण आहे की याच्या आधी देखील काही महत्वाची प्रकरणं झालेली आहेत ज्याबद्दल आपल्याला बेसिकली एक्झामच्या दृष्टिकोनातून माहिती असायला पाहिजे. या सगळ्यावर आपण 360 डिग्रीमध्ये चर्चा करणार आहोत. सो विद्यार्थी मित्रांनो, कोणताही जो सोशल बर्निंग इश्यू असेल त्याला आपल्या अभ्यासक्रमाशी जोडून आपण जोपर्यंत पाहणार नाही तोपर्यंत आपली तयारी पूर्ण होणार नाही. आणि पुन्हा एकदा तुम्ही सगळे आता अधिकारी बनण्याच्या मार्गावर आहात. वर्णनात्मक परीक्षा पद्धती जाहीर झालेली आहे आणि त्यामुळे जे काही तुमच्या आजूबाजूला होत आहे त्याची पूर्ण माहिती तुम्हाला माहिती असणं अपेक्षित आहे. So let us discuss about habeas corpus. Habeas corpus या शब्दाचा अर्थ आहे सशरीर प्रस्तुतीकरण, है ना. म्हणजे हे एक अशा प्रकारची रीट आहे किंवा अशा प्रकारचा न्यायालयीन आदेश आहे ज्या अंतर्गत न्यायालय संबंधित व्यक्तीला किंवा संबंधित शक्तीला हे सांगू शकते की सदर व्यक्तीला आमच्या समोर उपस्थित करा. ठीक आहे. आता याचा इतिहास काय आहे, याचा जो घटनात्मक इतिहास आहे तो काय आहे हे समजून घ्या. ही कहाणी सुरू झालेली आहे 12व्या शतकापासून. 1215ला मॅग्ना कार्टा जो आला होता इंग्लंडमध्ये, त्या मॅग्ना कार्टामध्ये याला अधिकृत स्थान मिळालं होतं. या अंतर्गत राजाचे जे मनमानी कारभार होते या राजाच्या मनमानी कारभाराला आळा घालण्यात आला होता आणि राजाने कोणत्याही व्यक्तीला आपल्या मनमानी व्यवस्थेअंतर्गत डिटेन करू नये म्हणून बेसिकली हा कायदा आला होता. सो हा होता हॅबिअस कॉर्पस. आता या अंतर्गत आर्टिकल 32 जे आपलं कॉन्स्टिट्यूशन आहे त्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये मूलभूत हक्क जे तुम्ही पाहता त्यामध्ये आर्टिकल 32 आहे. आता आर्टिकल 32 चं महत्व काय, अनुच्छेद 32 चं महत्व काय आहे? जे विद्यार्थी ऑनलाईन पाहतायत त्यांनी नेहमी डिस्कशन मध्ये भाग घेत राहा, है ना. जरी तुम्ही अभ्यास करत असला तरी हा जो पार्ट आहे हा देखील आपल्या अभ्यासाशी संबंधित आहे. सो आर्टिकल 32 चं महत्व काय आहे? आर्टिकल 32 चं महत्व हे आहे की आपल्या संविधानात याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचा आत्मा संबोधलेला आहे. मग याला संविधानाचा आत्मा का म्हटलं असेल किंवा मूलभूत हक्क इतके महत्वाचे का आहेत? या प्रश्नांची उत्तरं देऊ शकता का तुम्ही? बघा बरं कोणाला माहिती आहे मूलभूत हक्क इतके महत्वाचे का आहेत? हा, वांगचुकचं आंदोलन, हो, नाही, असं नाहीये, किंवा असेलही, पण आपण याचं जे लीगल बाजू आहे ती समजून घेऊया. हे बघा, या थ्योरीज आहेत ना, हे प्रूव्हन असलं असतं तर गोष्ट वेगळी असली असती. हे हा असू शकतं, याबद्दल आपण काही सांगू शकणार नाही. या थ्योरीज आहेत, राईट? एका पक्षाचं म्हणणं हे आहे, दुसऱ्या पक्षाचं हे म्हणणं हे आहे आणि त्यामुळे यावर आपण नाही जायचं. आपण येऊया आपल्या अभ्यासामध्ये. आर्टिकल 32 आणि general studies paper 2, fine. GS 2 मध्ये तुम्हाला हे विचारलं जाईल डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये, सो याच्यासाठी तुम्ही तयार राहा. माझा प्रश्न हा आहे की मूलभूत हक्क इतके महत्वाचे का आहेत किंवा मूलभूत हक्कांना इतकं अतिमहत्व जे प्राप्त झालेलं आहे त्याचा आधार काय, सांगता येईल का? संदीप सांगा बरं. या थ्योरीज आहेत ज्या तुम्ही सांगताय ते थ्योरी हे खरंही असू शकतं, खोटंही असू शकतं, आपल्याला हे माहिती नाही, हे प्रूव्हन नाही, त्यामुळे हे सांगता येणार नाही, है ना. सो आर्टिकल 32 का महत्वाचं आहे तुम्हाला माहिती आहे? बरं, आर्टिकल 32 महत्वाचे यासाठी आहे किंवा मूलभूत हक्क महत्वाचे यासाठी आहेत. मूलभूत हक्क मूलभूत हक्क यासाठी आहेत कारण त्यामध्ये आर्टिकल 32 आहे. हा, आर्टिकल 32 मध्ये काय दिलेलं आहे? संवैधानिक उपचार दिलेले आहेत, है ना. संवैधानिक उपचार किंवा संवैधानिक संरक्षण तुम्हाला इथे दिलेलं आहे आणि प्रत्येक व्यक्तीसाठी हमी मिळालेली आहे की तुम्हाला न्यायालयीन प्रक्रियेनुसारच न्याय मिळेल. कोणतीही शक्ती किंवा कोणतीही स्टेट पॉवर आपल्या पॉवरचा मिसयूज करू शकणार नाही. याचा अर्थ असा की आर्टिकल 32 अंतर्गत, हा है ना, आर्टिकल 32 अंतर्गत तुम्हाला निर्दोषत्वाची हमी मिळत नाही. हे वाक्य अंडरलाईन करा, है ना. याच्या अंतर्गत तुम्हाला निर्दोषत्वाची हमी मिळत नाही, पण योग्य कायदेशीर प्रक्रियेची हमी मात्र इथे तुम्हाला नक्कीच मिळते. ठीक आहे. So basically why fundamental rights are fundamental rights? Because Article 32 is inclusive part of fundamental rights. जर आर्टिकल 32 ला Fundamental Rights मधून काढून टाकण्यात आलं तर फंडामेंटल राईट्सचं महत्व संपून जाईल. या वाक्याला नीट समजून घ्या. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या आर्टिकल 32 ला, है ना, आर्टिकल 32 ला म्हटलं होतं संविधानाचा आत्मा, याला संविधानाचा आत्मा म्हटलेलं आहे. ठीक आहे. आता आर्टिकल 32 मध्ये किती रीट्स आहेत? आर्टिकल 32 मध्ये किती रीट्स आहेत? एवढ्या 5 रीट्स आहेत. यामध्ये Habeas Corpus आहे, मॅन्डेमस आहे, प्रोहिबिशन आहे, सर्शोररी आणि कोवॉरंटो आहे, है ना. याला तुम्ही पाठ करून घेतलेलं असतं. Habeas Corpus is सशरीर प्रस्तुतीकरण, न्यायालयासमोर सशरीर प्रस्तुत करा. आज आपण याच बद्दल चर्चा करणार आहोत. मॅन्डेमस is परमादेश, परम आदेश, सर्वोच्च न्यायालय जेव्हा आदेश देते. प्रोहिबिशन is निषेध, थांबा, एखादं कार्य थांबवण्यासाठी सांगितलं जातं. सर्शोररी इज उत्प्रेषण आणि कोवॉरंट इज अधिकार पृच्छा. ठीक आहे. आता याबद्दल आपण डिटेल डिस्कशन तेव्हा करू जेव्हा आपण पॉलिटीचं डिस्कशन करू. आज आपण चर्चा करणार आहोत याची.
हेबियस कॉर्पसची. ठीक आहे. So let us discuss about the case now. Article 32 आणि आर्टिकल 226 या दोघांनुसारही या रीट लागू केल्या जातात. हे एक वाक्य इथे अजून लक्षात ठेवा, है ना. सो आर्टिकल 32 आणि आर्टिकल 320 रादर 226 मध्ये काय फरक आहे की मूलभूत हक्कांचं जर उल्लंघन झालं तर सर्वोच्च न्यायालय आर्टिकल 32 मध्ये असलेल्या 5 रीट्सपैकी कोणती तरी एक रीट यूज करून योग्य कायदेशीर प्रक्रिया लागू करण्याचा आदेश देते, है ना. पण कोणत्याही कायदेशीर घटकांचा किंवा कोणत्याही कायदेशीर अधिकारांचं उल्लंघन झालं तर हायकोर्टाकडे ही ताकद किंवा पॉवर आहे ज्या अंतर्गत हायकोर्ट, उच्च न्यायालय रीट पिटिशन लागू करण्याची किंवा से संवैधानिक उपचार लागू करण्याची हमी देऊ शकते, बरोबर आहे. या बाबतीत हायकोर्टाचा स्कोप जो आहे हा सर्वोच्च न्यायालयापेक्षा मोठा आहे. हा एकच असा मुद्दा आहे किंवा हा एकच असा पार्ट आहे ज्या अंतर्गत सर्वोच्च न्यायालयापेक्षा आपल्या उच्च न्यायालयाचा स्कोप मोठा आहे, विस्तार मोठा आहे, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर मग पाहिलं तर हॅबिअस कॉर्पस ही रीट जारी कधी होऊ शकते आता हे समजून घ्याल. गीतांजली एंगमो मॅडम ज्या आहेत यांनी ही रीट दाखल केलेली आहे आणि आता याचं पुढे काय होणार आहे हे तर आपण पाहणारच आहोत. पहिले हे समजून घ्याल की ही रीट दाखल कधी केली जाऊ शकते. सो ही रीट कधी दाखल केली जाऊ शकते? जेव्हा अटक कायदेशीर नाही किंवा कायद्याच्या विरोधात आहे, कायदेशीर प्रक्रिया पार पाडली गेली नाही, हा आरोप जेव्हा संबंधित व्यक्ती किंवा संबंधित व्यक्तींचे नातेवाईक आरोप लावला जातो तेव्हा बेसिकली ही रीट दाखल केली जाऊ शकते. दुसरा आधार काय की कायद्याचं योग्य पालन झालं नाही, कायद्याचं योग्य पालन झालं नाही किंवा अटक कायदेशीर नाही, अटक करणारा अधिकारी किंवा संस्था हे जे आहेत हे कायदेशीररित्या सक्षम नाहीत, त्यांच्या ज्युरिस्डिक्शनच्या बाहेर त्यांनी आपल्या पॉवरचा उपयोग केलेला आहे. आणि त्याच्याच बरोबर प्रतिबंधात्मक कोठडी, प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन, है ना, प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन हे कायद्याचं उल्लंघन करते असं इथे सांगितलेलं आहे. हा, to have the body of right of course, है ना. आणि त्याच्यानंतर न्यायालयाने दिलेले कारावासाचे आदेश जेव्हा अधिकार क्षेत्राच्या बाहेर आहेत असं सांगितलं जातं तेव्हा याचिका दाखल केली जाऊ शकते. ठीक आहे, म्हणजे याला देखील याचिका दाखल करण्याचे देखील 5 आधार तुम्हाला इथे पाहायला मिळतात. ठीक, आणि याच्यानंतर मग जो महत्वाचा मुद्दा आहे तो हा आहे की हे हेबियस कॉर्पसची रीट जी आहे ही कोण दाखल करू शकतं. सो हेबियस कॉर्पसची रीट जी आहे ही कोण दाखल करू शकतं? हेबियस कॉर्पसची रीट संबंधित स्वतः व्यक्ती किंवा व्यक्तीच्या प्रतिनिधित्वाने त्याचे सहकारी, त्याचे कुटुंबीय, त्याचे मित्र दाखल करू शकतात. आणि ही रीट कुठे दाखल होऊ शकते? उच्च न्यायालयात किंवा सर्वोच्च न्यायालयामध्ये. आणि मग आता सोनम वांगचुक प्रकरणी ही जी रीट दाखल झालेली आहे ती कशाच्या आधारावर झालेली आहे की NSA म्हणजे नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट चा सेक्शन 8 हे जे आहे याच्या अंतर्गत जे सांगितलेलं आहे की अटक करणाऱ्या व्यक्तीला योग्य कारण दिल्याशिवाय अटक करता येणार नाही, हा आरोप लावलेला आहे त्यांच्या पत्नीने. त्यांच्या पत्नीने गीतांजली अँगमो यांनी हा आरोप लावलेला आहे की आम्हाला कोणतंही कारण न सांगता त्यांना एकदमच अटक करण्यात आलेली आहे. पण लेह प्रशासनाने मात्र याचा विरोध केलेला आहे. लेह प्रशासनाने म्हटलेलं आहे की त्यांना निर्धारित कालावधीमध्ये कारणं देण्यात आलेली आहेत. हा आहे मुद्दा. आता आपला प्रश्न हा आहे की ही पहिली केस आहे की याच्यासारखी आधी एखादी केस आली होती? सो याच्याशी संबंधित असलेले खटले कोणते आहेत हे आहे तुमच्या एक्झामशी संबंधित. फाईन. आता याच्याशी असलेले खटले कोणते आहेत? हा आहे केस, ही आहे case ADM Jabalpur versus Shivkant Shukla case, है ना. So basically ADM Jabalpur versus Shivkant Shukla case जी आली होती ही आली होती 1976ला. ठीक आहे. आणि 1975ला भारताला एका आणीबाणीचा सामना करावा लागला होता. ठीक, यामध्ये झालं काय होतं? हा नजर कैदेत ठेवू शकतो, बरोबर, अगदी बरोबर ना. सो या केसमध्ये काय झालं होतं आता हे समजून घ्याल. यामध्ये झालं हे होतं की 1975ला जेव्हा आणीबाणी लागू झाली होती तेव्हा काही मूलभूत हक्क निलंबित केले होते. काही ॲज इन सगळेच, है ना. आर्टिकल 12 ते 35 मूलभूत हक्क निलंबित केले होते. आणि जेव्हा याच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झाली तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने 4:1 म्हणजे 4:1 ने निर्णय दिला. 5 जजेसची बेंच होती आणि ज्यामध्ये 4 जजेसचं म्हणणं हे होतं की आणीबाणीच्या काळात मूलभूत हक्क लागू होणार नाहीत. ठीक आहे. या खटल्याला ही जी केस आहे ADM Jabalpur versus Shivkant Shukla 1976ची ही केस आहे, याला आपल्या कॉन्स्टिट्युशनल लॉ मध्ये, है ना, म्हणजे लीगल प्रॅक्टिसमध्ये मोठी चूक मानली जाते सर्वोच्च न्यायालयाची. सर्वोच्च न्यायालयाने अशा प्रकारचा आदेश दिला होता की मूलभूत हक्क निलंबित केले जातील. आणि मग काय झालं की 44वी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट ऍक्ट आला, 44वी घटना दुरुस्ती आली आणि या 44व्या घटना दुरुस्तीमध्ये हे सांगण्यात आलं की आर्टिकल 20 आणि आर्टिकल 21 हे आणीबाणीच्या परिस्थितीत सुद्धा लागू राहील, रद्द केलं जाणार नाही. सो 42nd amendment आणि 44th amendment हे दोन या केसशी संबंधित आहेत. तुमच्या एक्झामसाठी हे तुम्हाला सांगितलं, कारण बघा Current Affairs वर जेव्हा प्रश्न येणार ना तेव्हा सोनम वांगचुक नाही विचारले जाणार, कारण ते तुम्ही सगळ्यांनी पाठ केलेले आहेत. प्रत्येकाने आपापल्या थ्योरी देखील डेव्हलप केलेले आहेत, जसं तुम्ही इथे पाहताय.
मग याच्याशी मिळती जुळती केस विचारली जाणार आणि ही केस कोणती आहे? ही केस आहे. याला कॉन्स्टिट्युशनल हिस्ट्रीमध्ये किंवा न्यायालयीन इतिहासामध्ये मोठी चूक मानली जाते, सर्वोच्च न्यायालयाची मोठी चूक मानली जाते, याला लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि मग 44व्या कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट ऍक्टने, म्हणजे 44th constitutional amendment ऍक्टने आर्टिकल 20 आणि 21 आणीबाणीच्या परिस्थितीत सुद्धा रद्द करता येणार नाही असा निर्णय देऊन त्याला कायमस्वरूपी सुरक्षा दिली आहे. 44वी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट ऍक्ट, याला लिहून ठेवाल, हे तुमच्या कामी येणार आहे. फाईन. आणि त्याच्यानंतर दुसरी केस जी होती ही होती रुदल शहा वर्सेस बिहार राज्य खटला. मग ही केस आलेली आहे 1983ला. यामध्ये काय झालं होतं की रुदल शहा यांना 18 वर्षाच्या निर्दोष मुक्ततेनंतर सुद्धा बेकायदेशीररित्या तुरुंगात डांबून ठेवलं होतं. ठीक आहे. आणि मग त्याच्यानंतर हेबियस कॉर्पसची याचिका दाखल झाली आणि मग सर्वोच्च न्यायालयाने हे जी अटक होती याला बेकायदेशीर घोषित केलं होतं. आणि फक्त बेकायदेशीर घोषित केलं नव्हतं तर रुदल शहा यांना कॉम्पेन्सेशन देखील देण्यात आलं होतं, म्हणजे राज्य सरकारवर कॉम्पेन्सेशन लादण्यात आलं होतं. आणि तिसरी केस जी तुम्हाला माहिती आहे ती आहे एका मूव्हीमध्ये, जी मूव्ही आता रिसेंटली मला वाटतं एखाद दीड वर्षापूर्वी आली होती, जय भीम, जय भीम मूव्ही है ना. मग या जय भीम मूव्हीमध्ये एक कॅरेक्टर असं दाखवलं होतं, राजा कन्नू. राजा कन्नू कॅरेक्टर होतं, तमिळनाडूतल्या आदिवासी समुदायाचा हा व्यक्ती होता ज्याला इलिगल डिटेन्शन केलं जातं, इलिगल पद्धतीने डिटेन केलं जातं आणि मग एक लॉयर त्यांची केस लढतात. आठवतंय का तुम्हाला? जय भीम मूव्ही आली होती. सो अशा प्रकारच्या केसेस तुम्हाला पाहायला मिळतात. आणि मग आता या केसेसचं महत्व काय आहे? या केसेसचं महत्व आहे आपल्या एक्झाममध्ये. आपल्या एक्झाममध्ये याचं महत्व आहे, तुम्हाला है ना लिहायचं आहे तेव्हा हे कामी येईल, किंवा आता बर्निंग इश्यू आहे त्यामुळे प्रिलिम्समध्ये देखील जर एखादी केस विचारली गेली, खटला विचारला गेला तर खटल्यासाठी संबंधित प्रश्न तयार ठेवा. दोन केसेस तुम्हाला सांगितल्या, कुठल्या कुठल्या? ADM Jabalpur versus Shivkant Shukla आणि रुदल शहा, रुदल शहा केस. हा, एक आहे 1986ची, एक आहे 1976ची. या दोन्ही केसेसला लक्षात ठेवा. आता आपलं काम काय असेल? आपलं काम हे असेल की कोणत्याही प्रकारच्या थ्योरीजवर विश्वास ठेवू नका. जसं आता तुम्ही म्हटलं की बघा, सोशल मीडियाचा उपयोग करताना खूप योग्य पद्धतीने करा, कोणत्याही थ्योरीजवर विश्वास ठेवू नका आणि पूर्ण 360 डिग्री अँगलमध्ये त्या केसची स्टडी करा. सर्वोच्च न्यायालयाचं काय म्हणणं आहे ते पहा, योग्य सोर्सेसचा यूज करा, go through the case, go through the newspaper details आणि त्याच्यानंतर मग ठरवा की कोण दोषी आहे किंवा नाही दोषी आहे, किंवा खरंच काय झालं पाहिजे किंवा नाही झालं पाहिजे, हे नंतर पाहूया. आता सध्या या केसचा स्टेटस काय आहे? सध्या या केसचा स्टेटस हा आहे की जेव्हा गीतांजली अँगमो यांनी ही याचिका दाखल केली तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने जे लेह प्रशासनाचं प्रतिज्ञापत्र आहे ते दाखवून दिलं की तुमच्याकडे योग्य आधार नाही है ना, you can't challenge the detention, so तुम्ही या याचिकेमध्ये सुधारणा करा, हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मग गीतांजली अँगमो यांनी मान्य केलेलं आहे की आम्ही याचिकेमध्ये सुधारणा करून पुन्हा एकदा याचिका दाखल करतो. आता याची सुनवाई होणार आहे 29 ऑक्टोबरला, म्हणजे दिवाळीनंतर. सो मीन व्हाईल जेव्हा तुम्ही दिवाळी साजरी करणार असाल त्यावेळेला डोळे आणि कान उघडे ठेवून इन्फॉर्मेशनकडे लक्ष देत जा की नेक्स्ट काय होणार आहे, कारण हा बर्निंग इश्यू आहे सध्या, है ना, सोशल बर्निंग इश्यू आहे. आणि यासारख्या अजून काही केसेस जर झाल्या असतील आणि तुम्हाला आठवत असेल, तुम्हाला मिळाल्या तर लिहून ठेवा. दोन केसेस मी इथे तुम्हाला सांगितले. आणि त्याचबरोबर अजून काय करायचंय, आर्टिकल 32च्या पाचही रीट्स यांच्या नोट्स बनवून ठेवा. आर्टिकल 32 आणि 226 यांचं कंपॅरिझन हे बनवून ठेवा. यावर किती प्रश्न आलेले ते बघून ठेवा. ठीक आहे, हे सगळं तुम्हाला कामी येणार आहे तुमच्या एक्झाममध्ये. सो अशाच प्रकारच्या सोशल बर्निंग इश्यूज वर डिस्कशन करण्यासाठी युगांतर अकॅडमीच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सेशन पाहत राहा. ठीक आहे, thank you and have a good day ahead.